नमस्कार, मी कमांडो ईश्वर मोरे, सैनिक समाज पार्टीचा अधिकृत उमेदवार, जळ तीन जळगाव लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढत आहे. माझा निवडणूक लढण्याचा मुख्य मुद्दा की अ, जळगाव जिल्ह्यामध्ये गेल्या पंचवीस वर्षाचा अनुशेष भरून काढण्यासाठी मी ही अ, लोकसभेची निवडणूक लढत आहे. या पंचवीस वर्षाच्या काळामध्ये अनंत अशा सगळ्या क्षेत्रातील अनुशेष हा अ, पेंडिंग राहिलेला आहे. फक्त आपसामध्ये भांडणं आणि आपसाचे हेवे दाव्यांमध्ये, पक्षफुटींमध्ये लोकांनी वेळ घालवलेला आहे. यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांची अवहेलना, नैतिकतेची उडवलेली धिज्जी आणि पैशांचा आणि गुरूरपणाचा माज या अ, आजपर्यंत या ठिकाणी दिसून येत आहे. यामुळे या अ, मतदारांचा या राजकारण्यांनी अभिमन्यूसारखं कंडिशन करून टाकली आणि मतदाराला अभिमन्यूच्या जाळ्यामध्ये फसवण्यात आलेलं आहे. त्यातून बाहेर काढण्यासाठी सैनिक समाज पार्टीच्या वतीने मी या ठिकाणी अ, प्रतिनिधित्व करायला निघालो आहे. माझी अनुक्रम नंबर आहे चार आणि निशाणी आहे C C T V camera. तर तेरा मे रोजी सकाळी साडेसातपासून संध्याकाळी साडेपाचपर्यंत आपण बाहेर निघून शंभर टक्के मतदान करावं आणि या अ, नासलेल्या राजकारणाला बाहेर फेकावं, यासाठी मी तुम्हाला परत एकदा आग्रहाची विनंती करतो. आणि एक अ, देशाची सेवा करणारा माणूस समाजाची सेवा करण्यासाठी उतरलेला आहे, असं मी आपल्याला अ, विनंतीपूर्वक सांगतो. धन्यवाद.